जय हिंद मित्रांनो. आपले व्ह्युअर्स जेवढे पण आहेत किंवा सबस्क्रायबर जेवढे पण आहेत ते सर्वजण पोलीस भरती देणारेच आहेत हे तर मला माहिती आहे. तर मला पोलीस भरती देणाऱ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे किंवा एक महत्त्वाची विनंती सुद्धा तुम्ही म्हणू शकता त्या गोष्टीला. कारण काय होतंय, आता पोलीस भरती डिक्लेअर झालेली आहे आणि पोलीस भरती डिक्लेअर झाल्यापासून मुलांनी काय केलेलं आहे, दबाव घेतलाय स्वतःवरती. वर्षभरापासून प्रॅक्टिस करताय तरी सुद्धा माझ्याकडून ग्राउंड निघेल का नाही निघणार, माझ्याकडून लेखी निघेल का नाही निघणार, मी या जिल्ह्यात फॉर्म भरणार तर माझं सिलेक्शन होईल का नाही होणार, त्या जिल्ह्यात फॉर्म भरणार तर सिलेक्शन होईल का नाही होणार. आणि सोशल मीडियावर सारखं ते अपडेटचे व्हिडिओ बघणं, जागांचे व्हिडिओ बघणं, ग्राउंड कधी सुरू होईल, लेखी परीक्षा कधी होईल याचे व्हिडिओ बघणं असंच चालू आहे, असंच मला पण दिसलेलं आहे. तर बघा, जर तुम्हाला खरोखर पोलीस व्हायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला सध्या तरी सोशल मीडियापासून लांब राहावं लागेल. सोशल मीडिया पूर्णपणे बंद करा. जर तुम्हाला अपडेट घ्यायची असेल तर न्यूजपेपरची घ्या आणि अभ्यास आणि प्रॅक्टिस या दोनच गोष्टीवरती काम करा. सगळ्यात आधी माझा ग्राउंड कधी सुरू होईल, कोणी म्हणणार फेब्रुवारीमध्ये होईल, कोणी म्हणणार मार्चमध्ये, कोणी म्हणणार डिसेंबरमध्ये चालू होईल, या गोष्टीचा अजिबात विचार करू नका. तुम्ही वर्षभर प्रॅक्टिस केलेली आहात, तुम्ही वर्षभर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे स्वतःला, स्वतःवरती फक्त भरोसा ठेवा. काय होतंय माहिती आहे का, तुम्ही 10 वर्ष जरी प्रॅक्टिस केली आणि ज्यावेळेस परीक्षा खरोखर जवळ येईल तर एक मनामध्ये भीती तयार होते की बाबा आता अजून मला वेळ पाहिजे होता, अजून मला वेळ पाहिजे होता. तर बघा, तुम्हाला वर्ष 2 वर्ष जरी दिलं तरी ते सुद्धा वेळ कमीच पडणार आहे. आता तुमच्याकडे वेळ किती आहे याही गोष्ट महत्वाची नाहीये, तर तुम्ही तुमचा बेस्ट कसं तुम्हाला तयार करता येईल, दररोज तुमचे एक मार्क कसे वाढवता येईल या गोष्टीवरती तुम्हाला काम करायचं आहे. पहिली गोष्ट, पोलीस होणं सोपं आहे आणि पोलीस होणं सोपं देखील नाही. पहिली गोष्ट, स्वतःवरती विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स राहा आणि निगेटिव्ह जे विचार करणारे लोक असतील किंवा तुमच्या मनामध्ये जर निगेटिव्ह विचार येत असतील तर त्यांना बाजूला सारा. तुम्हाला फक्त काम करायचं आहे, प्रामाणिकपणे काम करायचं आहे, योग्य नियोजन करायचं आहे, योग्य डाएट प्लॅन करायचा आहे, योग्य पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता काय होतंय, हे सोशल मीडियाच्या माध्यमातून मी पण आहे सोशल मीडियावरती, मान्य आहे, पण असे विद्यार्थी आहेत ते जवळपास सर्वांचे व्हिडिओ बघतात आणि बघितल्यानंतर ते कन्फ्यूज होऊन जातात की बाबा नेमकं ऐकायचं तरी कोणी कोण. प्रत्येक जण हा वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने माहिती देत असतो सोशल मीडियावरती प्रत्येक जण. मग तुम्ही जर प्रत्येकाचा व्हिडिओ बघत गेला तर तुम्ही त्या ठिकाणी कन्फ्यूज राहणार. मी तुम्हाला हे पण सांगत नाही की तुम्ही माझेच व्हिडिओ बघा. जर एखाद्या चॅनलवरती अभ्यासाचा व्हिडिओ असेल, अभ्यासाचं काही सांगत असतील, शिकवत असतील तर तुम्हाला बघायला हरकत नाही. पण अपडेट म्हणा, ग्राउंडच्या बाबतीत म्हणा, लेखीच्या बाबतीत म्हणा, हे ते बिलकुल बघू नका. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, सोशल मीडियाला बाजूला ठेवा, पुस्तकांचा वापर करा.
तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे, टेलिग्राम, इंस्टाग्राम यांचा वापर न करता तुम्हाला पुस्तकांचाच वापर करायचा आहे. चालू घडामोडीसाठी सुद्धा, बेसिक अभ्यासासाठी सुद्धा, मॅथ, रिझनिंग सर्वांसाठी. आणि अभ्यास करत असताना जेव्हा तुम्हाला अडचण येईल, मग कोणताही विषय असेल, तर तुम्ही चॅट जीपीटीचा वापर करू शकतात किंवा नेटचा वापर करू शकतात. हे का मी सांगतोय, कारण तुम्हाला अभ्यास करण्याची काय पद्धत असेल, काय अभ्यास केला पाहिजे, असंही आता प्रश्न निर्माण होणार. कोण आता युट्यूबवरती हे चालणार, ट्रेडिंग चालणार, 100 दिवसाचं संपूर्ण ग्राउंड, संपूर्ण लेखीचं नियोजन, 100 दिवसात संपूर्ण ग्राउंड, संपूर्ण लेखीचं नियोजन, अशा गोष्टी आता चालणार. तुम्ही सरळ सरळ दुर्लक्ष करा. तुम्हाला जर अभ्यास कसं करायचं ही गोष्ट समजून घ्यायची असेल तर ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार आहेत त्या जिल्ह्यातले 2-3 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा चांगला अभ्यास करा. त्यातून तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला अभ्यास नेमकं काय करायचं आहे ते. एवढं जर डोकं वापरलं तरी तुमचं काम होईल. काय काय मुलं काय करणार, आता सोशल मीडियावरती ट्रेंडिंग चालणार, एक या अमुक लेखकाचा पुस्तक घेतलं त्याच्यातून सगळे प्रश्न येतात, तमुक लेखकाचा पुस्तक घेतलं त्याच्यातून प्रश्न येतात, अजून कोण येईल तो तिसराच पुस्तकांचं नाव सांगेल. भाऊ, सगळ्या पुस्तकांमध्ये एकच मॅटर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. एकच कोणताही बुक घ्या आणि तो बुक परफेक्ट करा. लक्षात ठेवा, तुम्हाला जर यावर्षी पोलीस व्हायचं आहे तर सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला रिव्हिजनाची आहे. जास्तीत जास्त रिव्हिजनावरती भर करा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका डायरेक्ट तोंडपाठ करण्याचा प्रयत्न करा. असं जर केलं तर तुमचा अभ्यास चांगला होणार. ग्राउंडच्या बाबतीत अजिबात टेन्शन घेऊ नका. 8 तास कंप्लीट झोपा, तुमचा ग्राउंड चांगला निघाला पाहिजे, शरीरावरती परिणाम देखील व्हायला नाही पाहिजे. 8 तास कंप्लीट झोप घ्या, प्रॉपर डाएट फॉलो करा. आणि आता पोलीस भरती निघाली म्हणजे मी सकाळी पळतो, संध्याकाळी पळतो, दुपारी पळतो, अशी चूक करू नका. जोपर्यंत तुम्हाला शरीर साथ देतोय ना तोपर्यंत तुम्ही पळू शकता. एकदा शरीरने साथ द्यायची सोडली तर तुम्ही जागेवरून उठणार नाही. आजारी बिजारी पडलात, इंजुरी झाली का परत तुमचं 10-15 दिवस ग्राउंडचे वाया जातात. त्यामुळे सांगतोय, गोष्ट लक्षात ठेवा, ग्राउंड डोक्याने करा, 2 तास करा, 3 तास करा, 4 तास करा, पण डोक्याने ग्राउंड करा. ज्या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता आहे त्या गोष्टीवरती भर करा. आता एखादा विद्यार्थी असेल, त्याचा गोळा आउट ऑफ जातोय, रोज आउट ऑफ टाकतोय, तरी सुद्धा जर तो गोळाचीच प्रॅक्टिस करत बसणार, मग 1600 मीटरची कोण करणार, 100ची कोण करणार? ज्याचा माहिती आहे की मी आठवड्यातून एकदा जरी गोळा हात लावला तरी आउट ऑफ जातोय, त्याने गोळ्यावरती न फोकस करता आपलं 1600 मीटर किंवा 800 मीटर किंवा 100 मीटर या गोष्टीवरती काम केलं पाहिजे.
मी तेच सांगतोय, आता डोक्याचा वापर करा, प्लॅनिंगने सगळ्या गोष्टी करा, डोकं लावा आणि तुमच्या डोक्यानुसारच तुम्ही काम करा. 10 लोकांचं जरी तुम्ही ऐकलं, पण अभ्यासाचा प्लॅनिंग हा स्वतःचा तयार झाला पाहिजे, स्वतःनेच करायला पाहिजे. आणि प्रॉपर डाएट फॉलो करा आणि ग्राउंड करा आणि दबाव घेऊ नका. जर तुम्हाला कंटाळा आला तर अर्धा एक तास तुम्ही रिलॅक्स होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही कॉमेडी मूवी बघू शकतात, कॉमेडी सिरियल काही करू शकतात. एंटरटेनमेंट एक तास एंटरटेनमेंटसाठी तुम्ही काढू शकतात, काय अडचण नाहीये. त्याच्याने तुमचं माइंड फ्रेश होणार आणि पुन्हा तुम्ही तयारीला लागणार. बघा, मला हीच गोष्ट सांगायचं आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जे व्हायचं ते होणार, फक्त प्रयत्न शेवटपर्यंत करत राहा, एवढंच मी सांगेल आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवेल.